राजकन्या कृषी पर्यटन केंद्र महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
विनायक विनायक तुमच्या वडिलांचं नाव विनायक, विलास तांबे, विलास तांबे. ते तिकडे जाणार आहेत ना, ते जाणार नाही लवकर, ते माझ्या बाजूला घालव, तिथे साधन नाही. येस येस, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज खरं तर ओतूरकरांनी सगळ्यांनी अतुल दादा तुम्ही सांगितलंय की मतदान जोरात झालं पाहिजे, पण पाठीमागचा इतिहास तुम्ही तपासून पहा, इथे आढळरावला सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे. आता शपथ घ्यायचे, आपल्या तालुक्याचा उमेदवार आहे, आपल्या तालुक्यातला भूमिपुत्र आहे आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं आहे. शिवसेनेची जी शक्तीस्थळ आहेत ती त्यांना आपण विनंती करू, तालुक्यातला उमेदवार आहे, आता जरा तुम्ही शांत राहा, राहतील शांत, तुम्ही काळजी करू नका, त्यांची व्यवस्था आपण करू, सगळ्यांना सांगू. कारण शेवट आपल्याला त्यांचा उपयोग करून घ्यायचा, आजच्या दिनचा पण उपयोग करून घ्यायचा आहे. कारण त्या माणसाने आयुष्यामध्ये खासदाराने कुणालाही ताकद दिलेली नाही. आता तालुक्यामध्ये जे त्रांगडं झालंय त्याचं कारण काय? आढळरावचं. त्याच्यामुळे आढळराव काय करतील त्याचा अजिबात भरोसा सांगता येणार नाही. कारण दोन हजार नऊच्या आम्ही लाभार्थी आहोत. दोन हजार नऊला मी विधानसभेची निवडणूक भाजपकडून लढवली. मला म्हणाले पहिला तू काळजी करू नको, साला म्हणून समज आमदार तू. मी ती गावड्याची पोर सुलभा उबाळे सगळे उभे राहिले. असं बाबांनी पाडलं तर आमची भोंड जिरली, एवढे पैसे गेले. आता इथं आचारसंहितेची लोक त्याच्यामुळे मी आकडा सांगत नाही, पण अक्षरशः कर्ज फेडायला दोन वर्ष निघून गेली. बऱ्या रोडच्या कडेला होतं म्हणून वाचवलं तर इकडं कोत्यावर बसावं लागला असतं. पण त्या बाबाच्या विश्वासावर कुणी निवडणूक लढू नका. आता जे गेले त्या शरददादांना सुद्धा आपला नमस्कार आहे, कारण हा बाबा सोयीचा नाही, मदत करून घेई, सांगायला आले तो काळजी करू नको, हा माणूस माझ्या पाठीमागे उभा आहे. पाठीमागे पाहिलं की आपण एक पिक्चर मध्ये आला होता, आपा आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी के मेरे पीछे आओ. एकही पीछे नसतो, आधे इधर आधे उधर आणि अकेलाच पीछे.
त्याच्यामुळे बाळांनो, विश्वास ठेवू नका. आपल्याला निवडणूक लढवायची आहे. आता किती मोठा प्रयोग त्यांनी केला, त्यांच्या एका हस्तकापूर्वी हस्तका करून सांगितलं संभाजी महाराजांची मालिकाच बंद कर, नाही तर अमोल कोल्हे कसाच ऐकायचा नाही. त्यांनी ते करून पाहिलं. आता त्यांचा प्रयत्न चाललाय की ते बंद झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे. अरे ज्याच्या हृदयामध्ये माणूस गिरलाय त्या टीव्हीच्या मालिकेने काय होणार? आता बंद केलं काय, चालू केलं काय, आता त्याला उपयोग नाही. आता तुम्हाला चौकार मारायचा नाही, आम्हाला फक्त एकच धाव काढायची आहे. आणि एका धाव काढायला कसला माणूस आहे बघा, कुठल्या याच्यात कमी आहे, दिसायला तितका गोरा गोंडा असं वाटतं सारखा I love you म्हणावं, काय माणूस दिसतोय, एवढा सुंदर नाकन दाढी बिडी काय कधी दिसतोय, जिकडे जावा तिकडे हो आम्हाला फोटो काढतो ना, हो आम्हाला फोटो काढ. कधी कधी असं वाटलं आता इथं या सगळ्या गोष्टी आपण करत असताना खरं तर एक वेगळा आनंद आहे. आणि संतोषराव तांबे हुशार आहेत, त्यांनी सगळ्यांना बरोबर नात्याचं नात्याला करून टाकलं, कोण काय करतोय कोण काय करतोय त्यांनी सांगितलं. आणि एक लक्षात ठेवा की आम्ही हडपसरला परवा होतो, हे महाराज तिकडे जातात आणि तिथे मोहम्मदवाडी हा परिसर आहे, तुम्हाला ब्रिज करून देतो रेल्वे, मी राहायला हडपसरला आहे, तिथे ब्रिज आजपर्यंत पंधरा वर्षात झाला नाही. परवा दिवशी साधा एक कार्यकर्ता उठला आणि सांगितलं, हो खासदार ब्रिज का नाही झाला? अरे पुढच्या वेळेस करू ना, म्हणजे त्याच्या पुढच्या वेळेस तुम्ही या, तुम्हाला त्याच्यात मतदान करू, ह्यावेळेस फक्त फक्त अमोल कोल्हे. आणि ही वस्तुस्थिती आहे. तीच परिस्थिती भोसरीला आहे, तीच परिस्थिती शिरूरला आहे. अहो हे खासदार इथून निघाले की इथं दोन तीन जणांना इच्छुक करतात, गुपचूप संजय काळेंच्या संस्थेवर जातात, तुमचं लय दबदबा आहे. संजय काळे वाटतं काय म्हणतोय काय माहिती, त्याच्या पुढे गेले की आवड्याच्या पुढीला सांगतात तुझ्यासारखी पोरगीच नाही, तूच आमदार होणार आहे, म्हणजे बुचकेवर ती बिचारी रात्रंदिवस पळत. त्याच्यानंतर आता आपले दादाच त्यांच्या सेवेला गेले. आता त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही, पण मला एक माहिती आहे, जे तुम्ही ठरवणार आहे तेच खरं होतं. खाली शिरूरला गेले, बाबुरावच्या गाडीत बसणार, बाबुरावची गाडी सुटली की पहिला मला तुझ्या गाडीत बसायची, माझ्या गाडीत बसणार, माझी गाडी संपली की गुपचूप अशोक पवारला जाऊन भेटणार, त्यांना म्हणणार याला तुम्हाला लय लोक बांधतात, मला म्हणणार तुम्हाला लय लोक बांधतात, गेलं गेलं सारखं आम्ही पुढंच. पण कधीही कुणाला मदत न करणारा माणूस आहे हा माणूस. पंधरा वर्ष सुरुवातीला अशोकांना म्हणजे बोलणारा माणूस नाही, काय त्यांचे वडील होते मामासाहेब मुळांनी अख्खा तालुका जिल्हा चालवला, पवार साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, त्या माणसाला नावं ठेवली. नंतर आपला हरोप माणूस आमचा जोडीदार सापडला, ते म्हणले विलासरावांना काय कळत नाही, जो माणूस कॉलेज चालवतो, जो माणूस त्या ठिकाणी भोसरी शहरामध्ये पवार साहेबांच्या सानिध्यामध्ये राहून किती मोठं विश्व निर्माण केलं, त्याला काहीतरी म्हणत आहे. पुढे देवदत्त निकमला म्हणले की हा माणूस काय माझ्या पात्रतेचा आहे का? आणि आता म्हणले मला उमेदवारच नाही. जसं हेलिकॉप्टर फिरायला लागलं तसा गडी घाबरला. त्याला वाटलं आता काय खरं नाही, हा कशाला निवडणुकीला उभा राहतो, माणूस नाही, माणूस नाही, माणूस नाही, माझ्या समोर उभा राहायला माणूस नाही असं खासदार सांगत होते. अमोल कोल्हेंना म्हणलं तुम्ही जरा थांबा, तुम्हाला काय गरज आहे, कोण आहे तुमच्या पुढे, याला आम्हीच लई झालो. पण आता साहेब म्हणले जाऊ दे, तू पहिल्यांदा जरा थांबला तर बरं. मी म्हणलं ठीक आहे, मी तर फार पैसे घालवले, आला पैशाचा परत विषय, कारण इथं सगळे कॅमेरावाले होते. वर्ष पाच वर्ष फिरलो, लोक पण मला माहिती आहे, पण मी माझ्या आयुष्यामध्ये शिरूरपेक्षा सुद्धा जुन्नर तालुका पाहिला. अत्यंत प्रेम करणारा तालुका आहे. मी अख्ख्या तालुक्यामध्ये फिरलेला आहे, गावोगावी गेलेलो आहे. इथं सुद्धा मी भानुविलास मामांच्या त्या ठिकाणी आईच्या किंवा वेगवेगळ्या सुखदुःखाच्या कार्यक्रमाला मी अनेक वेळा आलेलो आहे. ही पंढरी काशी आहे. आज अनेक शेठ तुम्ही इथं तुमचे वडील गेल्याच्या नंतर तुमच्या आईला सुद्धा बिनविरोध त्या ठिकाणी इथंच आमदार म्हणून लोकांनी निवडून दिलं होतं. हा तालुका जगा वेगळा आहे. एक मे एकोणीसशे साठ ला राज्याची निर्मिती झाली, पण ही निर्मिती करत असताना मुंबईसह महाराष्ट्र मिळाला पाहिजे म्हणून पहिल्यांदा आंदोलन करणारे आपले शिवाजी दादा त्यावेळेस आमदार होते. आणि म्हणून यशवंतराव चव्हाणांनी पहिली कॅबिनेट त्या ठिकाणी अमृत कलश या ठिकाणी शिवनेरीवरती आणला. आणि शिवनेरीची ताकद किती आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज तुमच्या तालुक्याचा भूमिपुत्र उभा आहे, तुमच्या तालुक्याचा सुपुत्र उभा आहे. शपथ आहे तुम्हाला तुमच्या त्या ठिकाणी या तालुक्यातील मातीची. एकदा शपथ घ्या आणि एकदा मत द्या रे, एकदा मत द्या, एकदा मत द्या. समोरच्या माणसाला काय करायचं आहे? समोरचा माणूस माणसाला अजिबात त्रास देऊ नका. तो माणूस स्वतःच त्या ठिकाणी आता जर्जर झालेला आहे, आजारी झालेला आहे, त्याला त्रास देऊ नका. उलट डॉक्टर आमची तुम्हाला विनंती आहे, निवडणूक होऊन जाईल, एकोणतीस तारखेला तुम्ही तर खासदार होणारच आहे, त्याच्यात अजिबात बदल नाही. पण एकोणतीस तारखेच्या नंतर तुम्हाला विनंती करतो की त्यांना मदत करा आणि त्यांना त्यांचं जे आरोग्याच्या दृष्टीने काय त्यांना त्रास आहे तेवढा दूर करा, एवढीच विनंती तुम्हाला आमची. कारण शेवट कार्यकर्ता विरोधक मजबूत असावा आणि ते काम तुम्ही तुमच्या भविष्य काळामध्ये करा. आज अतुल दादाने दिवसभर सगळ्यांना त्यांच्या बिनीचे सगळे शिलेदार बरोबर घेऊन त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याचा दौरा सुरू केलेला आहे. मला वाटलं संजयराव काळे बोलतील, संजयराव काळे बोलले एका सभेमध्ये छातीवर हात ठेवून सांगतो, छातीवर हात ठेवून सांगा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी कधीही गद्दारी करणार नाही किंवा माझ्या मनामनात राष्ट्रवादी असं तुम्ही एका सभेमध्ये म्हणलं होतं. मी ते सगळा व्हिडिओ पाहिला तुमचा, कसं कसं भाषण होतं. हा माणूस हुशार आहे अत्यंत.
तुमच्या मदतीला त्या ठिकाणी शेवट शिवाजी दादांनी सगळं उभं केलेलं आहे, राष्ट्र तुमच्या पाठीमागं उभं करणार आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्या मंडळींनी एकदा ठरवा. आज वळसे पाटील साहेब इथे येत आहेत. वळसे पाटील साहेबांनी सुद्धा काही प्रमाणामध्ये त्या तालुक्यातला उमेदवार असल्यामुळे त्याला लीड मिळत होतं, पण आता वळसे पाटलांनी सुद्धा सांगितलंय, मानसिकराव पाचून करीत आहेत, आमची चाळीस गावं त्या ठिकाणी साराला जोडलेली आहे, त्याला एक तरी मताचं त्या ठिकाणी आम्ही खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. आंबेगावमधून त्याला एक तरी मत कमीच लावणार. आंबेगाव सुद्धा तुम्हाला सांगतो सगळे सहकारी इथे बसलेले आहेत, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. पण जुन्नरकरांनी आता ठरवा की आता आपल्याला अमोल कोल्ह्यांना मदत करायची आहे. आणि ही मदत करत असताना त्या माणसाने अनेक ठिकाणी जाऊन भांडणं लावलेले आहे. तुम्ही लक्षात ठेवा, बळी पडू नका. कुठेतरी त्या ठिकाणी असणारं मधाचं बोट कुणाच्या तरी तोंडाला लावेल आणि सांगेल तू काळजी करू नको, तुला जिल्हा परिषद दाखवतो, तू काळजी करू नको, तुला पंचायत समिती दाखवतो. आणि म्हणून एक लक्षात ठेवा, या भागाचं नेतृत्व सेठ बाबांनी केलेलं आहे. सेठ बाबा खासदार म्हणून या ठिकाणी संपूर्ण या विभागाचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे, जांभर शेठनी केलेलं आहे. आणि वल्लभ बेनके सारखा माणूस तर या मातीतच तयार होणार नाही, मला माहिती आहे. कारण त्या माणसाने चालवलेला तालुका असताना राकट स्वभाव आज अतुल दादाच्या थोड्या थोड्या वाक्यामध्ये मला दिसतंय. अतुल दादा तर मगाशी म्हणले की याचं काय करायचं, याचं काय करायचं, दोन वाक्य बोलले ते नेमके बेनके साहेबांसारखे बोलले. मला जरा वाटलं की अतुल दादामध्ये आता बेनके साहेब दिसायला नाही, नाही तर गडी दिसायला गौरव गौंडर जरा बांधल्यासारखं लोक म्हणतात बरं आहे बरं आहे. आता तसलं चालणार नाही, आता त्यांनी ठरवलंय आता बेनके साहेबच व्हायचंय आपल्याला. आणि म्हणून तुम्ही सगळे माझ्या मंडळी मनापासून आपल्या एकदा अमोल कोल्ह्यांसाठी खरोखर तुम्ही शपथ घ्या. तुम्ही सगळ्यांशी एकामेकाशी जे काय वाद असतील ते वाद बाजूला ठेवा. अरे आमच्यासारखा चार वर्ष काम करणारा माणूस बाजूला गेलाय आणि शिरूर मधून शिरूर, हडपसर, भोसरी आणि सगळे भाजपचे लोक आपल्याला मदत करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. कारण ह्या माणसाने एकाही भाजपच्या आमदाराला नीट म्हणलेलं नाही. आमच्या तालुक्यात आल्याच्या नंतर तो म्हणतो बाबूरावने माझ्या पाठीत खंजीर खुपसला, महेश दादाकडे गेला तर म्हणतो माणूस कसला कुणाचंच ऐकत नाही, आणि वेगवेगळ्या पद्धतीने महेश दादाला बोलतो. पलीकडे गेल्याच्या नंतर सुद्धा तीच परिस्थिती आहे, त्या ठिकाणी सुद्धा असणाऱ्या आमदारांना तशाच पद्धतीची वागणूक देतो. खेडमध्ये आल्याच्या नंतर सुद्धा आपण या ठिकाणी असंच सांगतो, पण खेडचा आमदार सुरेश गोळे हे फक्त आणि फक्त आपल्या अमोल कोल्ह्यांच्यामुळे आमदार आहे, तुम्ही काळजी करू नका. खेड तालुक्यामध्ये त्यांना जे लीड होतं ते लीड आदरणीय अमोल कोल्हे यांना जे पन्नास हजाराचं लीड त्यांना मिळायचं ते अख्ख्याच्या अख्ख्या लीड अमोल कोल्हे यांना त्या मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही जबाबदारी करत असताना हेच काम आपण भविष्य काळामध्ये करूया. पुन्हा एकदा मी सर्वांचं आपणाचं मनापासून स्वागत करतो. आणि एकदा खरं तर मला दातच पडला, कारण काय झालं, डॉक्टर मला दात असा कुस्ती करताना त्याची धडक लावलेली, मला खरं तर दात बसवायचा होता, डॉक्टरचा प्रचार केला म्हणून नंतर दात बसू मी पास महिने कधी पडली इतक्या देशामध्ये बोलतो. पण एक लक्षात ठेवा, काही पडू द्या बोलते, पण डॉक्टर कोल्हे आमदार खासदार झाले पाहिजे. दात काय स्वतःवर उचलून जातो. पण एक लक्षात ठेवा, पोटतिडकीने करा रे, एकदा पोटतिडकीने करा, एकदा फक्त डॉक्टरांसाठी करा. आपल्या तालुक्यातला सुपुत्र आहे, खरोखर एकदासाठी, एकदाच आपल्या संभाजी महाराजांसाठी करा. आणि त्याने संभाजी आपल्या राज्याला दाखवून दिला, संपूर्ण देशामध्ये दाखवून दिला, त्या संभाजीसाठी थोडं करा आणि एक मतदान त्यांच्यासाठी पवित्र मतदान अठ्ठावीस तारखेला, एकोणतीस तारखेला आपल्या अमोल कोल्हे यांच्या त्या ठिकाणी पदरी टाका. मी मनापासून एवढंच आपल्याला अभिवचन देतो की शिरूर तालुका तुमच्या तालुक्यापेक्षा एक तरी मत जास्त देईल, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचंच मनापासून स्वागत करून डॉक्टर अमोल कोल्हे यांसाठी दोन घोषणा द्या. त्या ठिकाणी भाषणाला संतोषराव पूर्ण विराम देतो. त्या ठिकाणी आज सर्वांनी हात वर करून अमोल कोल्हे यांसाठी त्या ठिकाणी सर्वांना अभिवाचन करा. अमोल दादा, तुम्ही जरा दोन मिनिटं उठा, सगळ्यांना नमस्कार करा आणि सांगा की अमोल दादांनाच मतदान करणार आहे, डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करणार आहे. तुम्ही वर करा, तुम्ही तुम्ही महत्वाचे आहे. द्या आवाज. छत्रपती शिवाजी महाराज की. द्या ना आवाज. काय नुसतं वाघाच्या जबड्यात घालून हात मोजीत होतात. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय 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 भवानी. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.